नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज चॅनलमध्ये. सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज चॅनलवरती आपण पाहत आहोत आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अण्णासाहेब दराडे यांनी घेतली मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट. तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार अण्णासाहेब दराडे यांनी आज दिनांक 7 ऑक्टोबर 2024 रोजी मनोजदादा जरांगे पाटील यांची अंतरवली सराटी येथे जाऊन भेट घेतली. या भेटीदरम्यान दोघांमध्ये नेमकी काय झाली चर्चा या संदर्भात तुळजापूर मतदारसंघामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.